आज आपण एक कप रव्यापासून भरपूर सारे वाफेवरचे पापड कसे बनवायचे हे बघणार आहेत. हे पापड खूप मस्त फुलतात आणि खायलासुद्धा तेवढेच छान लागतात. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पापड बनवण्यासाठी इथं मी एक कप रवा घेतलेला आहे. रवा मी मोठाच घेतलेला आहे. तुमच्याकडे जो रवा असेल तो घ्या, बारीक मोठा कोणताही रवा घेतला तरीसुद्धा चालेल. घेतलेला रवा आपल्याला पाणी घालून चांगलं भिजवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आणि चमचनी चांगलं मिक्स करून रवा भिजवून घ्यायचा. तर हे पहा, मी रव्यामध्ये भरपूर पाणी घातलेलं आहे. एखाद्या चमचनी चांगलं मिक्स करायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून रात्रभर रवा आपल्याला भिजत ठेवायचा आहे. रात्रभर रवा भिजत ठेवल्यामुळे पापड खूप मस्त होते, खुसखुशीत आणि फुगतातसुद्धा छान. त्यामुळे रवा रात्रभर भिजत ठेवायचा. तर हे पहा, मी रवा चांगला भिजवून घेतलेला आहे आणि त्याच्यावर आता झाकण ठेवून रात्रभर रवा आपण भिजत ठेवूया. हे पहा, मी रात्रभर रवा भिजत ठेवलेला. तर त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आपण सगळं वरती आले आणि रवा खाली राहिला आहे. तर वरती आलेलं पाणी सगळं वतून घ्यायचं आणि रवा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. तर रव्यातलं पाणी मी सगळं काढून घेतलेलं आहे आणि आता लगेच मिक्सरच्या भांड्यात रवा घालायचा आणि मिक्सरला छान बारीक करून घ्यायचा. तर त्याच्यासाठी मी इथं मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सगळा रवा मिक्सरच्या भांड्यात घालायचा आणि जास्त असेल तर 2 वेळा तुम्ही बारीक करून घ्या. सगळा रवा मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे आणि त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं. सुरुवातीला अगदी थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. थोडंसं पाणी घालायचं आणि मिक्सरला छान बारीक करून घ्यायचा रवा. हे पहा, मी रवा मिक्सरला छान वाटून घेतलेला आहे आणि असंच रवा आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. सुरुवातीलाच त्याच्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसं घालायचं आणि मध्ये एखाद्या वेळेस झाकण काढून बघायचं. गरज पडलीच तर परत थोडंसं पाणी घालायचं त्याच्यामध्ये. वाटून घेतलेला रवा लगेच आपल्याला एखाद्या भांड्यात काढून घ्यायची. तर हे पहा, इथं मी पातेल्यामध्ये वाटून घेतलेला रवा सगळा काढून घेतलेला आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला आता थोडंसं पाणी घालायचं आहे. एकदम जास्त पाणी वतायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मध्यम ह्याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. तर हे पहा, मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे. पाणी घालून मिक्स करायचं आणि घट्ट पातळ पाहायचं. आणि हे पहा, अशा पद्धतीचं आपल्याला मिश्रण पाहिजे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. तर लगेच आता त्याच्यामध्ये आपण 1 चमच तीळ घालूया. 1 चमच तीळ घालायचे, त्यामुळे पापड खायला खूप मस्त लागतात खमंग. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. तीळ आणि मीठ घालून परत मिक्स करायचं.
तीळ आणि मीठ घालून मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर लगेच आपण ह्याचे आता पापड बनवायला घेऊया. पापड बनवण्यासाठी मी अशा 2 प्लेट घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जशा प्लेट असतील तशा तुम्ही प्लेट घ्या किंवा थोडेसे मोठाले ताटं घेतले तरीसुद्धा चालेल. आणि आज आपण ह्या प्लेटमध्ये वाफेवरचे पापड बनवणार आहेत. तर लगेच आपण प्लेटमध्ये पापड बनवून घेऊया. तर याला तेल वगैरे काही लावायचं नाही. प्लेटमध्ये पळीने थोडंसं मिश्रण काढून घ्यायचं, अगदी थोडंसं घ्यायचं, जास्त घ्यायचं नाही. आणि हे पहा अशा पद्धतीने पापड बनवून घ्यायचा. प्लेटमध्ये मिश्रण काढून घेतलं की हे पहा अशा पद्धतीने प्लेट फक्त गोल फिरवीत राहायचं. खूप मस्त पापड तयार होतो आणि पाहिजे एवढा पातळ पापड आपला तयार होतो. हे पहा मी एक पापड बनवून घेतलेलं आहे आणि आज आपण वाफेवरचे पापड बनवणार आहेत. त्याच्यासाठी मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आणि पाणी असं चांगलं उकळून घ्यायचं आणि लगेच त्याच्यावर आपण जे पापड बनवून घेतलेलं आहे ती प्लेट ह्याच्यावर ठेवून द्यायची आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि फक्त 4 ते 5 सेकंद पापड वाफवून घ्यायचा. गॅस इथं थोडासा बारीकच ठेवायचा. आणि हे पहा फक्त मी 5 सेकंद पापड वाफवून घेतलेलं आहे. पाणी चांगलं उकळून घेतलेलं आहे, त्यामुळे 5 सेकंदामध्येच पापड आपला बनवून तयार होतो. तर पापड मस्त कोरडा पडलेला आहे. असा पापड कोरडा पडला की लगेच प्लेट काढून घ्यायची आणि बाजूला दुसऱ्या एखाद्या भांड्यात पाणी घ्यायचं आणि आपण जे पापड बनवून घेतलं आहे ते लगेच पाण्यामध्ये टाकायचा. बनवून घेतलेला पापड पाण्यात टाकलं की प्लेट चांगली गार होऊ द्यायची आणि त्यानंतरच आपल्याला पापड काढून घ्यायचा आहे. तर हे पहा प्लेट चांगली गार झालेली आहे, तर पापड लगेच आपण काढून घेऊया. पापड काढून घेण्यासाठी मी सुरी घेतली आणि सुरीने असं बाजूनी पापड मोकळा करून घ्यायचा. अगदी सगळ्या बाजूनी पापड मोकळा करून घेण्याची गरज नाही, थोडासा मोकळा करून घ्यायचा आणि हे पहा हाताने असा पापड काढून घ्यायचा आणि किती आरामात पापड निघलाय पहा आणि किती छान पापड आपला तयार झालेला आहे, अगदी कागदासारखा पातळ. बनवून घेतलेले पापड एखाद्या प्लास्टिकवर वाळत घालायचे किंवा हे पापड एखाद्या कॉटनच्या कपड्यावर वाळत घातले तरीसुद्धा चालेल. प्लेटमधला अगोदरचा पापड काढून घेतला की प्लेट कपड्यांनी चांगली कोरडी करून घ्यायची आणि त्यानंतरच त्याच्यामध्ये दुसरा पापड बनवायचा. पापड बनवून घेण्यासाठी 2-3 प्लेट घ्यायच्या म्हणजे पटापट पापड बनवून तयार होतात. पातेल्यावरची प्लेट काढून घेतली की दुसरी प्लेट त्याच्यावर ठेवायची आणि काढून घेतलेली प्लेट त्याच्यामधला पापड काढून घ्यायचा आणि दुसरा पापड त्याच्यात बनवून ठेवायचा. असं केल्यामुळे पापड पटपट बनवून तयार होते तर आणि एक कप रव्यापासून भरपूर सारे पापड होते. तुम्हाला जर जास्त पापड बनवायचे असले तर 2 दिवस थोडे थोडे करून पापड बनवायचे, एकदम जास्त रवा भिजत घालायचा नाही. आणि आता सगळे पापड मी बनवून प्लास्टिकवर वाळत घालणार आहे.
तर हे पहा, मी सगळे पापड बनवून घेतलेले आहेत. आणि आता हे पापड आपल्याला 2 दिवस चांगले वाळून घ्यायचे आहेत. पापड चांगले वाळून घ्यायचे म्हणजे भरपूर दिवस टिकतात. ह्याला आपण बनवताना तेल लावलेलं नाही, त्यामुळे हे पापड तुम्ही कितीही दिवस ठेवा बिलकुल खराब होत नाहीत. फक्त पापड चांगले उन्हात वाळून घ्यायचे आणि डब्यात भरून ठेवायचे. तुम्ही 2 वर्ष पापड जरी ठेवले तरी खराब होत नाहीत. आणि हे पहा, मी एक दिवस फॅनच्या हवेला आणि एक दिवस उन्हात पापड वाळून घेतले तर आणि चांगले कडक पापड वाळून घेतलेले आहेत. थोडेसे पापड मी तुम्हाला तळून दाखवते किती छान फुगतेत. पापड तळण्यासाठी मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात पापड सोडायचा. तेलात पापड सोडला की किती छान पापड फुगलाय पहा, खूप मस्त पापड फुगलेले आहेत आणि खुसखुशीतसुद्धा तेवढेच झालेत. अगदी कढईभर पापड आपलं फुगलेलं आहे आणि किती मस्त झालेत पहा. तर असेच पापड मी थोडेसे तळून घेते. ह्याच्यामध्ये आपण तीळ घातलेले आहे तर त्यामुळे पापड खायला खूप मस्त लागतात खमंग. तुम्हाला आवडत असले तर तुम्ही ह्याच्यामध्ये अर्धा चमच जिरेसुद्धा घालू शकता. तर हे पहा, इथं मी थोडेसे पापड तळून घेतलेले आहेत आणि किती मस्त फुगले तर आणि खुसखुशीतसुद्धा तेवढेच झालेले आहेत. तुम्हाला पापड बघताच अंदाज येत असेल किती मस्त झालेत खुसखुशीत. तर अशा पद्धतीने तुम्ही रव्याचे वाफेवरचे पापड एक वेळा तरी नक्की बनवून बघा आणि कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, रेसिपी आवडली तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.